नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 50 x 50 जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकता 10 लाखांचा निव्वळ नफा. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 50 x 50 जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकतो या ठिकाणी 10 लाखांचा निव्वळ नफा. पण फक्त 50 x 50 जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कशा पद्धतीनं दरवर्षी कमावू शकतो 10 लाखांचा निव्वळ नफा, ह्याच्याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल आणि फक्त 50 x 50 जागेतून आपल्याला देखील या ठिकाणी दरवर्षी मिळवायचा असेल गावरान कुक्कुटपालनातून 10 लाखांचा निव्वळ नफा, तर या ठिकाणी आपण सर्व कुक्कुटपालक बांधवांनी कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर इथं व्हिडिओला एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat ही सोशल मीडियाची साधनं वापरून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि एक लक्षात ठेवा, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो.
बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 50 x 50 जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण 100% कमावू शकतो. या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनातून दरवर्षी 10 लाखांचा निव्वळ नफा. जर आपल्यालाही करायचा असेल गावरान कुकुट पालन आणि आपल्याकडे असेल 50 x 50 जागा उपलब्ध, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर या व्हिडिओमधील प्रत्येक गोष्टीचं इम्प्लिमेंटेशन आपण केलं तर 100% आपण देखील 50 x 50 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून कमावू शकता दरवर्षी 10 लाखांचा निव्वळ नफा. मग यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं करायचे, कसं करायचे, प्रत्येक गोष्ट आता तुम्हाला समजावून सांगतो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. आवडला तिथं लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, हीच कळकळीची आपणास विनंती. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की 50 x 50 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कशा पद्धतीने कमावू शकतो दरवर्षी 10 लाखांचा निव्वळ नफा, याबद्दल आपण माहिती तर घेऊया. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की खऱ्या अर्थाने या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायाला करिअरचा ऑप्शन म्हणून निवडून जर या व्यवसायातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar परभणीच्या उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा, ज्याच्यामध्ये अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन केले जाते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा आपला होतो 100% पूर्ण. आम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये या ठिकाणी दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता मी स्वतः ऑनलाईन ट्रेनिंग घेतो आणि इतर दिवशी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान ज्या काही समस्या आहेत त्याचं सोल्युशन आपले लखन सर करत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये एक लक्षात घ्या की आम्ही काय करतो की आमचा मूळ उद्देश की गावरान कोंबड्या व पिल्लांचा 80% खाद्य खर्च कमी करणे, त्यांचं शत्रुपक्षी शत्रू प्राणी, त्यासोबतच उन्हाळा हिवाळा पावसाळा अवकाळी पाऊस आणि गारपीट यापासून संरक्षण व्हावं म्हणून आदर्श शेड कसा बनवावा याबद्दल मार्गदर्शन, हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं याबद्दल मार्गदर्शन आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या की आपले गावरान कोंबडी आणि आपले गावरान पिल्ले जे आहेत समजा, तर यांच्यावरती कसल्याही प्रकारचा रोग येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, लसीकरण करून सुद्धा त्यांच्यावरती जर आजार आला तर त्या आजाराला ओळखून तात्काळ कोणता उपाययोजना करायची, कोणता औषध द्यायचे याबद्दल मार्गदर्शन, सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी कुठे आणि कशा करायची याबद्दल मार्गदर्शन.
यामुळे तुम्हाला एक सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपला होईल पूर्ण. खऱ्या अर्थानं जर मग तुम्हाला गावरान कुकुटपालन करायचं असेल, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी एक कॉल करा लखन सरांना. लखन सरांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केल्यानंतर त्यांना म्हणा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर तुम्हाला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 82650884 8265088460 पाठवतील. बस 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं सखोल मार्गदर्शन आपल्याला मिळेल की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपला होईल 100% पूर्ण. तर करायचं असेल गावरान कुकुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी एक कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. तर बघा मित्रांनो, आता आपण बघूयात की 50 बाय 50 जी आपली जागा आहे याच्यामध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कशा पद्धतीने कमावू शकतो दरवर्षी 10 लाखांचा निव्वळ नफा. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला काय करायचं समजावून सांगतो. पहिल्यांदा 50 बाय 50 जागा, लांबी 50 फूट आणि रुंदी 50 फूट असली पाहिजे. तर यापैकी आपल्याला 20% जागा ही शेडसाठी ठेवायची आहे. म्हणजे या ठिकाणी समजा 50 बाय 50 जागा आपल्याकडे उपलब्ध असेल तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं की या असणाऱ्या जागेपैकी आपल्याला फक्त किती जागा यूज करायची, तर 20 बाय 25 म्हणजे 500 स्क्वेअर फीट जागा ही गावरान कोंबड्याच्या शेडसाठी वापरायची. मग 20 बाय 25ची जागा आपण या ठिकाणी वापरत आहोत मित्रांनो. तर यासाठी शेड पहिले कसा निर्माण करायचा, तर चहू बाजूंनी 4 कोपऱ्यामध्ये खड्डे खोदून घ्यायचे. त्यानंतर त्या 4 बाजूला समजा आता ही एक पोल आणि हे एक पोल, त्याच्या सेंटरला 10 फुटावरती सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, खड्डा खोदून एक सेमी पोल घ्यायचा आहे, म्हणजे आपला शेड मजबूत राहील. यानुसार चहू बाजूंनी आपण समजा ती जर विचार केला तर या ठिकाणी येणारी संख्या किती, 8, या ठिकाणी 4 पोल असतील, 4 सेमी पोल असतील. आणि त्याच्यानंतर आपण जर बघितलं ते खोदलं वगैरे, त्यात कॉन्क्रीट वगैरे भरलं, भरून घेतलं तर आपण एक 5 ते 6 विटांचे थरं घ्यायचे. त्याच्यामध्ये आपण काय करायचं, एक 4 ते 5 इंचापर्यंत मुरुम टाकायचा. मुरुम जो टाकलाय त्याला दाबून घ्यायचे, धुमस वगैरे करून घ्यायची, त्यावरती मग 3 इंचाचं PCC म्हणजे कॉन्क्रीट करून घ्यायचे. चहू बाजूंनी पुन्हा जाळी लावून घ्यायची आणि वरच्या साईडने काय करायचे, एक मजबूत टीनचे पत्र वापरून टाकायचे मित्रांनो. समोरून 3 बाय 7चा दरवाजा सोडून द्यायचा, बस आपला शेड तयार. बाहेरच्या साईडनं फक्त एक काय करायचं की एक अर्धा एक फूट वरून जाळी सोडून एक व्हेंटिलेशनसाठी एक आडवा पाईप टाकायचा, त्यात ताडपत्री टाकून द्यायची. म्हणजे जेव्हा पाऊस येईल तर ताडपत्री आपण खाली घेणार, पाऊस गेला की ताडपत्री वर, या पद्धतीनं आपलं काम करणार. हिवाळ्यात ताडपत्री दिवसा ही वर असणार, रात्री खाली असणार. उन्हाळ्यात अवकाळी पाऊस बघून आपण ताडपत्री ही खाली करू शकतो, इतर वेळी उन्हाळ्यात वरच असणार.
याच्या पद्धतीनं आपली ही संपूर्ण रचना असणार आहे. आता आतमध्ये किती पक्षी बसणार हे पण या ठिकाणी जाणून घ्यावं लागेल. आतमध्ये पक्ष्यांची संख्या किती बसणार यामध्ये बघा, तर आपल्याकडे जागा किती 20 बाय 25 आहे. तर 20 बाय 25 मध्ये आपल्याला काय करायचे, समजा ही जाळी आहे, जाळीला 0.75 फूट जागा सोडून आपल्याला समोरच्या साईडला 2 फूट, 4 फूट, 6 फूट आणि 8 फूट उंचीवरती आडवे पाईप टाकायचे. तर आता एका साईडने 20 फुटाचे आडवे पाईप असतील, वजन कोंबड्यांचं जास्त होईल या पाईपवर वाटत असलं तर खालून त्याला आधारसुद्धा देऊ शकतात. एका 20 फुटाच्या आडव्या पाईपवरती 20 गुणिले 1.5 पट म्हणजे 30 कोंबड्या बसतील. एका साईडला 4 पाईप, 30 गुणिले 4 म्हणजे 120 कोंबड्या, समोरच्या साईडला 120 कोंबड्या, 240 झाल्या. त्यानंतर ज्या साईडनं 25 फुटाचा आडवा पाईप आहे तर त्या ठिकाणी 37.5 कोंबड्या म्हणजे जवळपास 37 ते 38 कोंबड्या बसतील. म्हणजे या ठिकाणी 4 पाईपचे जर एकत्रीकरण केलं तर 150 कोंबड्या बसतील. समोरच्या साईडला 150, 150 150 300 300 240 540 कोंबड्या साईडच्या पाईपवरती. मग डोक्याच्या वरती आपण काय करणार, 2-2 फुटाच्या अंतरावरती पाईप टाकणार, तर असे एकूण 10 पाईप बसतील. अशा एका पाईपवरती 20 फुटाचा हा पाईप आहे, 30 कोंबड्या बसतील, 30 गुणिले 10 म्हणजे 300 कोंबड्या बसतील, 840ची संख्या होईल. आणि खालच्या साईडला जर विचार केला तर या ठिकाणी आरामशीर पद्धतीनं 500 कोंबड्या बसायला काही हरकत नाही. म्हणजे साधारणतः 840 प्लस आपण जर पकडलं तर 500 1340 वाले समोर दरवाजा येऊन 25-30 कोंबड्या कमी बसतील, म्हणजे कमीत कमी 1300 कोंबड्या बसायला काही हरकत नाही. यापैकी आपण काय करणार, फक्त 1050 आपण कोंबड्या आणि त्या ठिकाणी जर विचार केला तर त्यासोबत लागणारे 100 ते 150 कोंबडे या ठिकाणी ॲडजस्ट करणार बस. म्हणजे आपल्याला 1250 ते 1300ची स्ट्रेंथ इथं झाली तरी भरपूर झालं. म्हणजे आपण 1050 प्लस 150चा विचार केला तर सॉरी 1200ची स्ट्रेंथ होईल. आणि 100 एक समजा प्लस मायनस जर आपल्याला अडचणीत जागा वाटत असेल तर एक 100चा मोकळा स्पेस सोडू शकतो. म्हणजे 1050 प्लस 150 म्हणजे प्रत्येक 7 कोंबड्या मागे एक कोंबडा राहील. म्हणजे गावरान कोंबडीसाठी आवश्यक असणारा रेशोसुद्धा आपल्याला या ठिकाणी फॉलो करता येईल. आता या ठिकाणी एक लक्षात घ्यावं लागेल की बाबा चला आपल्या कोंबड्या एवढ्या बसल्या, 1050 कोंबड्याच्या माध्यमातून दिवसाला मिळणारी अंड्यांची संख्या तर साधारणतः 45% रेशो असतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला दिवसाला मिळणारे जे काही अंडे असतील तर ते अंडे आपल्याला मिळणारे 400 जवळपास 70च्या आसपास. तर 470 अंड्यांना 10 रुपयाप्रमाणे विक्री केली तर तुम्हाला सांगतो दिवसाला 4700 रुपये मिळतील. याच्यातील खाद्य खर्च 1200 रुपये, 300 रुपये इतर खर्च, 1500 रुपये मायनस करूयात. 4700 म्हणून 1500 गेले तर 3200 रुपयाचा निव्वळ नफा होईल. वरचे 200 रुपयेसुद्धा अवांतर खर्च म्हणून सोडून देऊया. 3000चा निव्वळ नफा दिवसाला म्हणजे आपण महिन्याकाठी कुठंतरी 90,000 रुपये कमावणार. म्हणजे वर्षाकाठी आपण 10,80,000 रुपये कमावणार, वरचे 80,000 सोडले तरी निव्वळ 10 लाखाचा आपल्याला नफा होऊ शकतो. त्याच्याबरोबर आपण जर विचार केला बाहेरील साईडला ते समजा जागा आहे आपली, किती जागा आहे तर ती 2000 स्क्वेअर फीट आहे. तर याच्यामध्ये 8 बाय 5 वरती आपण ओडिशी जातीचे शेवगा लागवड केली तर या ठिकाणी आपण आरामशीर बघू शकता की आरामशीर पद्धतीनं 50 एक झाडं बसतील.
म्हणजे याच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला मिळकत होईल व आपल्या कोंबड्यांना खाद्य वगैरे मिळून जाईल, सावली मिळून जाईल. तर ही पण मिळकत तुम्हाला एक्स्ट्रा आहे. पण एवढं या ठिकाणी खरं की आपण जर योग्य पद्धतीनं एक प्रोफेशनली व्यावसायिकदृष्ट्या गावरान कुक्कुटपालनाची निवड केली तर अवघ्या 50 x 50 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून या पद्धतीनं आपण दरवर्षी कमावू शकतो 10 लाखांचा निव्वळ नफा. जर याबद्दल काही अडचणी असतील तर आपण कमेंट सेक्शनमध्ये लिहून विचारू शकतात, परंतु या बारीक सारीक अडचणीचं सोल्युशन करण्यासाठी आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग देत आहोत. तर ही ऑनलाईन ट्रेनिंग उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन करणार. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर आपण या ठिकाणी तात्काळ लखन सरांना कॉल करा. लखन सरांना आपण 8421826262 या नंबरवरती कॉल करा. या नंबरवरती कॉल केला की लखन सरांनी फोन उचलला की त्यांना म्हणा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास काय करतील, व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 82650894 826508846 0 पाठवतील. यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. त्यामुळे तुमचं होईल रजिस्ट्रेशन, ज्याच्यामुळं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मार्ग होईल मोकळा. तर मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ, ज्यात आपण बघितलं की 50 x 50 जागेमध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कमावू शकतो दर महिन्याला 90,000 व दरवर्षी 10 लाख रुपये. याबद्दल काही समस्या असतील तर आपण विचारू शकतात कमेंट सेक्शनमध्ये, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. मार्केटिंगचा आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे प्रत्येक जिल्ह्याचा. या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सामील व्हायचं असेल तर आता व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामील करून घेतल्या जाईल. तर या व्हिडिओबद्दल काय तुमच्या मनात शंका असेल, अडचण असेल, समस्या असेल तर विचारा. तुमच्या प्रत्येक समस्येचं समाधान येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून केलं जाईल. तर आजचा हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल चॅनलला घ्या सबस्क्राईब करून. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून या ठिकाणी टच करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.